Jalna आणि छावा चित्रपटाचे अनोखे नाते, इतिहासाचा रोमांच उभा करणारा संदर्भ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मग आता वळूया आजच्या ऐतिहासिक बातमीकडे. अब कहा है तुम्हारा स्वराज? औरंगजेबाचा हा प्रश्न ऐकून सिनेमागृहात क्षणभर शांतता पसरते. छत्रपती संभाजीराजेंचे उत्तर येते, सह्याद्री की पहाड़ों में, गोदावरी की लहरों में, रायगड की मिट्टी में, जालना की गलियों में. आणि अचानक पडदा मागे राहतो, प्रेक्षक रोमांचित होतात. Jalna? छावा चित्रपटात जालन्याचा उल्लेख का? इतिहासाच्या पानांमध्ये जालना आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे काय नाते आहे याचा शोध घेतल्यास चित्तथरारक सत्य समोर येते. तर आता जाणून घेऊया शिवरायांची गनिमी कावा मोहीम आणि जालन्याची लूट यांचा संबंध. छत्रपती शिवाजी महाराजांनी दोनदा सुरतेची लूट केली हे सर्वश्रुत आहे, पण बहुतांश लोकांना माहिती नाही की महाराजांनी जालन्याचीही लूट केली होती. इतिहास संशोधक प्राचार्य डॉक्टर VL Dharurkar आणि पुरातत्व विभागातील डॉक्टर कामाजी डक यांनी याला दुजोरा दिला आहे. जालना हे त्या काळी व्यापाऱ्यांचे महत्त्वाचे केंद्र होते. इथे मोठी बाजारपेठ होती, सोन्याचे व्यापारी होते आणि हीच गोष्ट मुघलांसाठीही महत्त्वाची होती. शिवाजी महाराजांच्या काळात जालन्याला जालनापूर असे म्हणत. महानुभाव साहित्यात त्याचा उल्लेख हिरवळ असा आहे. महाराजांनी 1671मध्ये दक्षिण दिग्विजयाची मोहीम आखली. मुघल आणि आदिलशाही एकत्र येत स्वराज्यावर हल्ला करण्यात सज्ज झाले होते. या काळात महाराजांनी जालन्याचा वेध घेतला आणि 16 नोव्हेंबर 1671 रोजी मराठ्यांनी जालन्यात प्रवेश केला. 4 दिवस अखंड लूट चालली. मराठ्यांच्या ताब्यात प्रचंड संपत्ती, सोने, चांदी, हत्ती, घोडे हे आले. या संपत्तीत महाराजांनी पुढील मोहिमेसाठी भक्कम आर्थिक पाठबळ मिळाले. मात्र कहाणी इथेच थांबत नाही मित्रांनो. जेव्हा महाराज लूट घेऊन 22 नोव्हेंबरला विश्रामगडाच्या दिशेने निघाले तेव्हा रणमस्तक खान, आसिफ खान आणि तब्बल 10,000 मुघल सैनिकांनी त्यांचा पाठलाग केला. एका भीषण युद्धाला तोंड फुटले. बहिर्जी नायकांच्या गुप्त माहितीने महाराज सुरक्षित राहिले. मात्र लढाईत मराठी सैन्याचे मोठे नुकसान झाले. या युद्धात सिद्धोजी निंबाळकर यांना वीरमरण आले. हीच लढाई पुढे महाराजांच्या आयुष्यातील शेवटची मोठी लढाई ठरली. या लढाईत मराठ्यांनी गनिमी काव्याचा प्रभावी वापर केला. मुघल सैन्य मोठ्या संख्येने असले तरी मराठ्यांनी वेगवान हालचाली, जंगलांचा उपयोग आणि अचानक हल्ले करत त्यांना हैराण केले. जालन्याच्या बाजारपेठेतील लूट केवळ संपत्ती मिळवण्यासाठी नव्हती, तर ती स्वराज्यासाठी आवश्यक आर्थिक बळकटता देणारी एक योजना होती.
यामुळे मराठ्यांना पुढील मोहीम अधिक जोमाने राबवता आल्या. तर छावा चित्रपटात जालन्याचा उल्लेख का केला? संभाजीराजेंनी स्वराज्य विस्ताराचा संकल्प करताना जालन्यावरही लक्ष केंद्रित केले होते. छावा कादंबरीत जालन्याच्या लुटीचा उल्लेख असल्याने चित्रपटात हे स्थान झळकले. इतिहासाचा हा संदर्भ आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी हा उल्लेख केला. जालन्याच्या गल्ल्यांमध्ये घडलेला हा इतिहास मोठ्या पडद्यावर पाहताना प्रेक्षकही त्या काळात हरवून जातात. तर मित्रांनो, Jalna आजही महत्त्वाचे व्यापारी केंद्र आहे. Jalna आज स्टील उद्योग, बियाणे आणि सोन्याच्या बाजारपेठेसाठी प्रसिद्ध आहे. पण इतिहासाच्या अंगाने पाहिल्यास हे शहर शिवरायांच्या लढ्यांचेही साक्षीदार आहे. औरंगजेबानेही जालन्याकडे विशेष लक्ष दिले होते. मालिक अंबरला येथे सुधारणा करण्यासाठी पाठवण्यात आले होते. निजाम काळात तलाव आणि इतर सोयीसुविधा सुधारण्यात आल्या. त्यामुळे आजही Jalna हे व्यापारी आणि ऐतिहासिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे स्थान राखून आहे. तर नेमकं इतिहास आपल्याला ह्यातून काय सांगतो? इतिहास हे केवळ पुस्तकात बंद ठेवण्याची गोष्ट नाही. त्याचा वारसा जतन करणे, त्याचा अभिमान बाळगणे आणि पुढच्या पिढीपर्यंत त्याचा ठसा उमटवणे हे आपले कर्तव्य आहे. छावा चित्रपटातील एक संवाद ऐकून आपण इतिहासाचा अभ्यास करतोय, ह्यापेक्षा प्रेरणादायी गोष्ट अजून काय असू शकते मित्रांनो? तर आपण इतिहासाकडे नेमके कसे पाहतो? आजच्या पिढीने इतिहासाकडे केवळ चित्रपटातून पाहावे की तो अभ्यासावा? जालन्याच्या रणसंग्रामसारखे प्रसंग आपल्याला प्रेरित करतात की केवळ मनोरंजन पुरवतात? हे प्रश्न विचारणे आणि त्यावर चिंतन करणे आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. यावर तुमचे विचार काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच ऐतिहासिक आणि रोमांचिक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.